नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Kolhapuri Style या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण एकदम झणझणीत आणि चवीला एकदम भन्नाट लागणारी गावरान पद्धतीची अंडाकरी कशा पद्धतीने बनवायची आहे ते बघणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं तव्यामध्ये थोडा वेळ भाजून घेतलेलं आहे. खोबरं थोडं भाजत आल्यानंतर त्यामध्येच लसणाच्या चार पाच पाकळ्या घातलेल्या आहेत आणि आल्याचा एक तुकडा घातलेला आहे. ते सुद्धा खोबऱ्यासोबत थोडंसं भाजून घेतलेलं आहे. नंतर पाट्यावरती हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आलं लसूण खोबरं वाटताना मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि हे वाटण चांगलं बारीक होईपर्यंत पाट्यावरती वाटून घेतलेलं आहे. आपण जेव्हा मिक्सरला वाटतो तेव्हा ते एकदमच बारीक होतं, पण पाट्यावरती पूर्णपणे बारीक हे वाटण होत नाही. पण एक दोन वेळा चांगलं वाटून घेतल्यानंतर हे वाटण बऱ्यापैकी बारीक होतं. नंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर मी जी अंडी उकडून घेतलेली आहेत ती अंडी त्याच्यामध्ये घातलेली आहेत. अंडी घालून त्याच्यावरतीच थोडीशी हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे आणि अंडी याच्यामध्ये परतून घेतलेली आहेत. असं केल्यामुळे अंडी अजूनच टेस्टी बनतात. नंतर त्या कढईतून मी अंडी काढून घेतलेली आहेत आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल वाढवून त्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे. खडा मसाला थोडासा परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा थोडा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण पाट्यावरती जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. ते वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये घालायचे आहे हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. याशिवाय तुम्ही इतर कोणताही मसाला तुमच्या घरी असेल तर तो सुद्धा वापरू शकता. नंतर तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढे अंडाकरी करायचे आहे तेवढं पाणी घालायचं आहे.
त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आणि अशा पद्धतीने मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये उकडलेली जी अंडी आहेत त्या अंड्यांना थोड्याशा चिरा द्यायच्या आहेत आणि मग ती अंडी या मसाल्यामध्ये सोडायची आहेत. अंड्यांना चिरा दिल्यामुळे मसाला आतपर्यंत जातो आणि
आणि अंडे अधिकच टेस्टी बनतात.
आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे.
अशा प्रकारे आपली ही अंडाकरी तयार झालेली आहे. पाट्यावर वाटण वाटल्यामुळे ही अंडाकरी चवीला एक नंबर लागते. अशी ही अंडाकरी तयार झाल्यानंतर मी दुसरीकडे ज्वारीची भाकरी करायला घेतलेली आहे आणि भाकरीसोबत आपली ही अंडाकरी चवीला
खूपच छान लागते. तुम्ही नक्की करून बघा.
आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.